नमस्कार मंडळी, चला तर चाळणीवरती रताळ्याच्या चकत्या ठेवून कुठली रेसिपी बनवणार आहे ना त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजची रेसिपी खूपच इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण उद्या आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीला आपण अशा प्रकारे रताळे आणतो आणि रताळ्यापासून लय तर लय खीर किंवा हे असे पदार्थ बनवतो. पण आजचा पदार्थ खरंच खूप वेगळा आणि युनिक आहे, त्यामुळे ना तुम्हाला सुद्धा नक्की बनवायला आवडेल. त्यामुळे तुम्हाला सुद्धा हा उद्या पदार्थ बनवायचा असेल ना तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे ना रताळे सर्वात पहिले तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ते त्याचा समोरचा व पाठीमागचा देठ काढून टाकायचा आहे, कारण ते बाजू खराब असते. त्यानंतर चकत्यांमध्ये हे रताळे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा प्रकारे आपल्याला हे रताळ्याचे चक चकत्या करून घ्यायच्या आहे. खूप जाड किंवा खूप पातळ नाही, मीडियम अशा चकत्या तयार करून घ्यायच्या. याच पद्धतीने सर्व चकत्या आपल्या बनवून घेतल्या. तर पाहू शकता अशा जाडीच्या आपल्याला ठेवायच्या आहे. त्यानंतर चाळणी घ्यायची. आता या चाळणीमध्ये आपल्याला ह्या संपूर्ण चकत्या ठेवून घ्यायच्या आहे. या पद्धतीने अशा चकत्या ठेवायच्या आहे, जेणेकरून हा पदार्थ आणखीनच रुचकर तयार होतो. तर पदार्थ ना उलट अशा पद्धतीने बनवल्यानंतर अगदी झटपट होतो, त्यामुळे तुम्हाला जास्तीचा वेळ लागेल अशी कुठलीही पद्धत मी तुम्हाला सांगणार नाही. तर इथे ना खालची लेयर आपण लावून घेतलेली आहे. त्यानंतर आपण ही चाळणी आता जिथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे ना त्यावरती आपल्याला ही रताळ्याची चाळणी ठेवून घ्यायची आहे. तर इथे ना पाहू शकता खाली पाणी ठेवलं होतं आणि त्यावरती स्टँड ठेवलं आणि त्यावरती आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. आता राहिलेल्या फोडी ज्या आहेत ना जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे अशा पद्धतीने टाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून ह्या व्यवस्थित शिजल्या जातील. आता ह्या फोडी ना आपल्याला दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायच्या आहे. दहा मिनिटांमध्ये परफेक्ट शिजल्या जातात, पण तरीसुद्धा तुम्हाला चेक करायचं म्हटलं तर कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर इथे आपल्याला एक एकदम शंभर टक्के ह्या फोडी शिजवून घ्यायच्या नाही किंवा ह्या चकत्या शिजवायच्या नाही. आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला हे रताळ्याच्या चकत्या शिजवून घ्यायच्या आहे. त्याचं कारण सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. आता आपल्याला यावरती पूर्ण चकत्या टाकून झाल्या की झाकण ठेवायचं आहे. तर इथे ना झाकण ठेवूया आणि अशा पद्धतीने दहा मिनिटे हे चकत्या शिजवून घेऊया. तोपर्यंत आपल्याला इकडे लागणार आहेत बदाम घेतलेले आहे, काजू घेतलेले आहे आणि पिस्ते घेतलेले आहेत. तर हे ना अगदी ऑप्शनल आहे, ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घाला, नाही घातले ना तरीसुद्धा पदार्थ अफलातून तयार होतो. त्यामुळे ना ड्रायफ्रूट्स नाही घातले तरीसुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. त्यामुळे हे फक्त ऑप्शनल आहे, त्यामुळे घ्यायचे असतील तर घ्या. तर इथे ना आपल्याला सर्वात पहिले तर काजू अशा पद्धतीने कट करून घेऊया. तर आपल्याला काजू, बदाम आणि पिस्ते कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने कट करून घ्या किंवा थोडेसे कुटवून घेतले ना तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा अशा पद्धतीने आपण हे कु-, कट करून घेतलेलं आहे.
तसंच पिस्ता आपल्याला आत्ताच घालायचा नाही, त्यामुळे ना सेपरेट ठेवलेला आहे. काजू आणि बदाम आपण कुठे घालायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या अगोदर आपल्याला लागणार आहे गूळ. तर आता हा गूळ जो आहे ना तो आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तसं तर रताळे ना गोड असतात, त्यामुळे ना गुळाचं प्रमाण अगदीच कमी लागतं, पण तुम्हाला कितपत गोड खायला आवडतं ना यानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण वापरू शकता. आता आपण या पदार्थामध्ये गूळ घालतोय, त्यामुळे हा पदार्थ आणखीनच हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा तयार होत आहे. त्यामुळे तुम्ही उपवासाला हा पोटभरीचा पदार्थ नक्कीच बनवू शकता. तर अशा पद्धतीने हा गूळ एकदम बारीक चिरून घ्यायचा, कारण प्रोसेस जी आपल्याला पुढे करायची आहे गुळासोबत ती प्रोसेस अगदी झटपट करायची आहे. त्यामुळे ना गूळ इथे एकदम बारीक कट करून घेतला. आता गूळ कट करून घ्यायचंवर ड्रायफ्रूट्स कट करोस्तवर आपल्या इकडे फोडी छान शिजल्या गेलेल्या आहेत. चाकू अगदी सहजच त्यामध्ये जात आहे, म्हणजे छान अशा सत्तर ते ऐंशी टक्के आपल्या ह्या फोडी शिजून तयार झालेल्या आहे. आणि कलरसुद्धा त्याचा तुम्हाला दिसतच असेल, हलकासा त्याला पिवळसर कलर आलेला आहे, म्हणजे आपलं रताळू छान शिजल्या गेलेलं आहे. आता ह्या संपूर्ण चकत्या आपल्याला या चाळणीवरतून बाजूला काढून घ्यायच्या. तर इथे ना सगळ्या चकत्या काढून घेतल्या, तुम्हाला एक चकती मोडून दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे, या प्रकारे मोडल्या गेली पाहिजे. आता आपल्याला इकडे कढई ठेवायची आहे. कढईमध्ये साजूक तूप घालून घ्यायचं. इथे दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं, त्यामध्ये कट करून घेतलेले काजू बदामाचे काप घालून घ्यायचे. अगदी हलकेसे यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. थोड्या वेळासाठी अशा पद्धतीने फ्राय करून घेऊया. हलकासा त्याला क्रिस्पीपणा आला की लगेचच आपण ह्या शिजवून घेतलेल्या रताळ्याच्या चकत्या यामध्ये घालून घेऊया. तर तुपामध्ये जेव्हा आपण हा पदार्थ बनवतो ना तेव्हा खरंच तुपा तुपामुळे आणखीनच चव छान येते त्याला. त्यामुळे या तुपामध्ये थोड्या वेळासाठी आपल्याला ह्या चकत्या फ्राय करून घ्यायच्या आहे. तसंच त्यासोबत आपण घातलेले ड्रायफ्रूट्ससुद्धा यामध्ये छानसे मिक्स होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला सांगते सत्तर टक्के का शिजवून घ्यायचं आहे. इथे जर तुम्ही शंभर टक्के रताळं शिजवून घेतलं तर तुम्ही इथे जेव्हा परतताना तेव्हा त्याचा पूर्णपणे लगदा तयार होईल, त्यामुळे अशा अखंड चकत्या राहणार नाही. त्यामुळे ना सत्तर टक्के ते ऐंशी टक्केच आपल्याला हे रताळं शिजवून घ्यायचं आहे. फार शिजवल्यानंतर त्याचा पूर्णपणे लगदा होईल ही गोष्ट लक्षात ठेवा किंवा याची काळजी घ्या. त्यानंतर इथे पहा आवडीनुसार आता गूळ घालून घेतलेला आहे. तशाच हिरव्या तीन वेलच्या चे तोंड ओपन करून घातलेले आहे. तुम्ही अगदी ना वेलची पावडर सुद्धा इथे वापरू शकता. आता आपल्याला या गुळामध्ये छान अशा ह्या चकत्या मिक्स करून घ्यायच्या आहे. गूळ वितळे वितळेस्तवर आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने ह्या चकत्या फ्राय करत राहायचं आहे. इथे आपल्याला गुळाचा कुठलाही पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. तर सतत हलवत आपल्याला या गुळाला मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर असंच सोडलं तर खालच्या साईडने गूळ खाली तळाला लागू शकतो, त्यामुळे ना सतत हलवून आपल्याला हे प्रोसेस करायचे आहे. त्यामुळे पाहू शकता अगदी हलक्या हाताने सतत हलवत इथे आपण बऱ्यापैकी गूळ जो आहे ना तो विरघळत आलेला आहे. आता थोडाफार जो गूळ आहे ना तो सुद्धा असाच चकत्यांमध्ये विरघळून घेऊया.
तर अगदी झटपट होणारी ही पद्धत आहे, प्रोसेस आहे आणि तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्याला जरी ही पद्धत रेसिपी बनवणार असाल ना तरीसुद्धा जबरदस्त रेसिपी आहे, नक्की बनवा. आणि त्यामध्ये आपण गूळ घातल्यामुळे ती हेल्दी आणि पौष्टिकसुद्धा झालेली आहे. तसंच रताळू आणि गूळ असल्यामुळे ही रेसिपी हेल्दी तितकीच होणार आहे, त्यामुळे जरूर बनवा. जवळून जर पाहितल्या ना ह्या चकत्या तर तुम्ही पाहू शकता अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल ना इतक्या चटपटदार रसरशीत अशा ह्या चकत्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला एकदम जवळून दाखवते, तर पाहू शकता तुम्हाला सुद्धा पाहून तोंडाला पाणी आलं असेल तर नक्की तुम्ही या पद्धतीने उद्या महाशिवरात्रीला ही रेसिपी ट्राय करा. तर चला आपली झटपट अशी रेसिपी तयार झालेली आहे, तर लगेचच आता सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने एखाद्या डिशमध्ये काढून घेतल्यानंतर त्याचा सुरेखपणा आणखीनच सुंदर दिसत आहेत. तर छान अशा आपल्या ह्या चकत्या तयार झाल्यात. तर तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहत आहात ते मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. तसंच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटद्वारे माझ्यापर्यंत कळवा. तसंच ही रेसिपी बनवून तुमची रेसिपी कशी झाली ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घालून घेतले आणि सुरेख सुंदर अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर पहा मला तर इतकी खावीशी वाटते ना, इतकी सुंदर झालेली आहे, अगदी तोंडाला पाणी येते. तिला पाहिलं ना की इतकी रसरशीत झालेली आहे आणि अशी स्वीट शाही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे पुढील येणाऱ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. चला तर भेटूया अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसह. धन्यवाद.